हे सर्वांचं आराध्य दैवत आहे. आणि म्हणून प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना आपण सर्व मानाचा मुजरा आपण करतो आणि त्यांच्यामुळेच आज जो रयतेचा खऱ्या अर्थाने आपल्या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये जे रयतेचं राज्य आहे त्या राज्याला खऱ्या अर्थाने प्रेरणा कोणाची असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांच्या कालावधीमध्ये घेतलेल्या निर्णयांचा असो, त्यांनी प्रशासनामध्ये घेतलेले निर्णय असतील, त्यांनी समाजासाठी केलेलं काम असेल, विविध क्षेत्रामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने आज एका प्रकारे आपल्या कार्याची चूक दाखवून दिली, आपल्या कार्याच्या माध्यमातून देशामध्ये अनेक राजे महाराजे होऊन गेले, अनेकांना आपण मानाचा सन्मान देतो, त्यांची आठवण करतो. तो छत्रपती शिवाजी महाराजांचा क्रमांक फार वरच्या क्रमांकावर आहे की ज्यांची आठवण आजही केली जाते की ज्यांनी जगामध्ये दाखवून दिलं कशा पद्धतीने राज्य केलं पाहिजे, कशा प्रकारे सामाजिक प्रश्न सोडवले गेले पाहिजे, कशा पद्धतीने समाजाला न्याय देता आला पाहिजे, ही खरी आठवण जी आम्हा सर्वांना आजही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकंदरीत या सगळ्या बाबतीमध्ये त्यांची आठवण आज कोणी विसरलेलं नाहीये. कारण कामच उत्तुंग आहे, व्यक्तिमत्व असं उत्तुंग राहिलेलं आहे की त्यांचं स्थान दुसरं कोणी घेऊ शकत नाही. तर प्रचंड काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या काळामध्ये झालेलं आहे. त्यांच्या काळामध्ये जवळपास 350 गड किल्ले आजही शाबूत आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की समुद्रामध्ये सिंधुदुर्गाचा किल्ला तर समुद्रात बांधण्यात आलेला आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की समुद्रामध्ये त्या काळात केलेलं बांधकाम आजच्याही आर्किटेक्टला लाजवेल अशा पद्धतीने उत्तम काम या गड किल्ल्यांचं संपूर्ण देशामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी देशामध्ये अनेक लढाया लढल्या. आपण पाहिलं त्यांनी ज्या पद्धतीने मुघलांना बाहेर घालवलं आणि त्या ठिकाणी मुकाबला केला तो सगळा प्राचीन इतिहास आपल्या समोर आहे. ते गड किल्ले आजही त्याची प्रचिती आहे की त्या काळामध्ये जे जे काम झालेलं आहे त्याची आठवण आजही आहे. आणि म्हणून शासनाची भूमिका ही आहे की देशामधले छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण सांगणारे सर्व गड किल्ले याचं संवर्धन झालं पाहिजे. प्राचीन इतिहास लोकांपर्यंत पोहोचण्याकरता ते ज्वलंत उदाहरण आहे आणि मग त्याचं संगोपन झालं पाहिजे अशा प्रकारची भावना शासनाची आहे. त्यामुळे त्यांनी अनेक छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक सुधारणा केल्या, सर्व धर्मांना न्याय देण्याची भूमिका घेतली आणि खऱ्या विशेष म्हणजे शेतकऱ्यांना त्या काळातील न्याय देण्याची भूमिका कोणी घेतली असेल तर त्यांच्या प्रशासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात केलं होतं. आणि म्हणून आयात निर्यात धोरण असो, महिलांना ज्यादा अधिकार देण्याचा विषय असो, किंवा आपण पाहतोय की अनेक प्रश्नासंदर्भामध्ये इतर धर्माचा सन्मान केला गेला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण पाहाल की छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण आपण सर्वांच्या मनामध्ये आजही आहे. बदललेल्या परिस्थितीनुसार आज खऱ्या अर्थाने तरुणांना न्याय द्यायची गरज आहे. सगळ्यात ज्वलंत प्रश्न जो आपल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आहे तो म्हणजे आज सुशिक्षित बेरोजगारी संख्या मोठी आहे. तरुणांच्या हाताला काम देता आलं पाहिजे. तरुणांना सामाजिक प्रश्न सोडत असताना घरी सुद्धा उत्पन्नाची साधनं मर्यादित झालेली आहेत आणि त्यातून अनेक सामाजिक प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने समाजाला न्याय द्यायचा असेल तर तरुणांच्या हाताला काम आणि त्याला प्राधान्य मिळणं गरजेचं आहे. सहकारी मित्रांनी या ठिकाणी उल्लेख केला समाजाच्या आरक्षणाचा, मला मुद्दाम अभिनंदन केलं पाहिजे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आमच्या शिंदे साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे की ज्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन बऱ्याच अंशी प्रश्न आरक्षणाचा मार्गी लावला. उर्वरित प्रश्न जरूर महायुतीतले आमचे सर्व सहकारी जे आहेत ते मिळून हा प्रश्न मागे लावल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी मला मुद्दाम नमूद केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळे या प्रश्नासंदर्भामध्ये कुठे दुमत नाही आहे, कोणाची वेगळी भूमिका नाही आहे, सगळ्यांची भूमिका या प्रश्नाला न्याय देण्यासंदर्भातली आहे. यामध्ये कोणाला वेगळं वाटायचं कारण नाही आहे. आणि म्हणून मित्र, आजच्या या शिवजयंतीच्या निमित्ताने.